विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ नमस्कार आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज सोलापुरातील ब्रेकिंग न्यूज शहर सोलापूर नई जिंदगी प्रभाग क्रमांक पंचवीस येथे चक्क पिण्याच्या पाण्यात किडे सोलापूरकरांचे हाल बेहाल पिण्याच्या पाण्यात किडे याला कारणीभूत फक्त महानगरपालिका मी विश्व ट्वेंटी फोर न शहर सोलापूर नई जिंदगी प्रभाग क्रमांक पंचवीस इथं आपण आलेला आहे तर चक्क इथं नळा नळाला किडे यायला लागलेत अर्धा आळ्या पाणीच्या नळाला किडे यायला लागले तर इथले नागरिक म्हणत आहेत की आज आम्हाला पाणी प्यासाठी भरावं लागलं तर पूर्णपणे किडे यायला लागलेत आणि नागरिकचं असं म्हणणं आहे की इथलं नगरसेवक तर आम्हाला बघत नाही एक तर डेंग्यूचं प्रमाण वाढत चाललं आहे तर असल्या प्रमाणामध्ये आम्ही जर आजारी पडलो तर ह्याला जबाबदार फोन

तर आता आपण इथं पाहत आहे मी पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो की पाणीमध्ये कशाप्रमाणे प्रमाणे पिढ्या आलेल्या आहेत पाया आलेले आहेत तर माझी हे इथल्या नगरसेवक आणि महानगरपालिकाला हे विनंती आहे हे लवकरात लवकर याचा पाठपुरावा करावा जय

राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा